यायचं.
या या तू बरं.
हो ना. आपण आहोत मळवली रेल्वे गेटजवळ. सध्या शनिवार रविवार पर्यटकांची गर्दी वाढत असून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकांचे वाहतूक कोंडी होत आहे. इथं वाहने अडकतात आणि लांबच लांब रांगा लागतात. खऱ्या अर्थाने इथं मळवलीमध्ये रेल्वेवरती ओव्हरब्रिजची नितांत आवश्यकता आहे.
कुठे आहे? कुठे आहे? हॅलो. नमस्कार.
मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत असून पर्यटक लोक इथं कारने आणि टू व्हीलरने येत असतात. आता आपण पाहतोय रेल्वे गेटवरती मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे आणि रेल्वे गेट उघडण्याच्या साठी लोक वाट पाहत असताना आपण पाहतोय. पलीकडे पर्यटकांची वाहने उभी आहेत. इथून बोरजला जायला रस्ता आहे. तिकडून येणारी वाहनं त्यांची गर्दी आहे आणि इथून लांबच लांब पर्यटकांच्या गाड्यांची लाईन लागलेली दिसत आहे.
आपलंही दाखवले.
हो, रेल्वे गेटचं कसं काय तुमच्या मते?
काय म्हणतात?
रेल्वे गेट लवकर उघडत नाही इथं. ब्रिजची गरज नाही इथं खरी.
हो, ब्रिजची तर गरज आहेच नाही सर.
ओव्हरब्रिज वगैरे पाहिजे नाही.
आवश्यकता.
आता हे पर्यटक तुमच्या भाज्या गावाला पण खूपच वाढतात ना?
हो, आवश्यकता आहे.
आता बघा तिकडून येणारा लोंढा बघा कसं. आता आपण पाहत आहोत इथं पर्यटकांच्या गाड्यांची मोठी रांग दिसून येत आहे. इथं ओव्हरब्रिजची अत्यंत आवश्यकता आहे.
टू व्हीलर आणि रिक्षाने जाणारे पर्यटक तसेच कारने येणारे पर्यटकही इथं मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. स्थानिक नागरिकही इथं मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत. का रिक्षावाले ओ इथं ओव्हरब्रिजची जास्त गरज आहे ना आपल्या रेल्वेवर पाहिजे ना इथं ओव्हर. शेकडो पर्यटक असे इथं भाजे लेणी आणि लोहगड किल्ला इकडं आलेले आहेत पाहण्यासाठी. काही वाहनं गेटच्या आतमध्येच रखडलेले दिसत आहे. इथं सिक्युरिटी गार्ड CRPFचा एक माणूस तिथं कर्मचारी तिथं वाहनांवरती लक्ष ठेवून आहे. मच्छिंद्र मांडेकर, maval sahyadriसाठी मळवली.
एकविरा टेम्पल गडावर आम्ही आहो देवी हो एकविरा.
खाली पायथ्याला 50 रुपये सीट आहे सर. वरती गाडी नाही, ट्रॅफिक वरती पायथ्यापर्यंत जायचं. वर गेली की 100 रुपये सीट, खाली पायथ्याला जाईल 50.
करा एकाच पाच पाच. हो चला चला, पाच पाच बसा, टाइम स्टॉप करा. 50-50 रुपये सीट है.
इथं रिक्षावाले गाडी.
50. नाही, मी नाही.